नमस्कार, आज मी महाराष्ट्राच्या स्वर्गभूमीमध्ये आलोय, देवभूमीमध्ये आलोय. इथं निसर्गानं भरभरून दिलंय. निसर्गरम्य असा विस्तीर्ण समुद्र किनारा, नारळाची उंच उंच झाडं, आंब्याच्या बागा, सोबतच काजूची शेती. इथं इतिहास आहे, इथं संस्कृती आहे, सोबतच इथं पर्यटन स्थळ सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. तुमच्या लक्षात आलं असेल मी आज रत्नागिरीमध्ये आहे. चला आज रत्नागिरी जिल्ह्याचा आढावा घेऊयात. रत्नागिरी जिल्ह्याला निसर्गानं जसं भरभरून दिलंय तसं राजकारणाने सुद्धा इथं मातबर नेते दिलेले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, नेहमी चर्चा होत असते. पर्यटनापासून इथल्या उद्योगापर्यंत, त्याचसोबत इथले रोजगाराचे प्रश्न आहेत, सोबतच प्रकल्पाचे प्रश्न आहेत. आंबा उत्पादक, काजू उत्पादक शेतकरी असतील किंवा इतर सगळ्या वेगवेगळ्या मुद्द्यांवर इथं नेहमी सातत्यानं चर्चा होत असते. ही चर्चा सुरू करण्यापूर्वी मी नेमकं इथल्या जनतेचं गाऱ्हाणं काय आहे ते ऐकणार आहे आणि त्यानंतर चर्चेला सुरुवात करणार आहे. काय सांगा?
तर आमच्या ह्या इथला आता गाराणा घालता आहे, सगळ्यांनी होय देवा महाराजा म्हणायचं आहे. तर बाई सोंबा बावना नवला चनके सरपरे देवा महाराजा, ही आमची सगळी रत्नागिरीतली मंडळी इथे एकत्र जमलेली आहेत महाराजा. आज दर वेळेला प्रत्येक मंत्री म्हणतात की आम्ही कोकणचा कॅलिफोर्निया करायचा महाराजा, तर अजून हवा तसा काय झालेला नाही महाराजा. आणि अजून हा कोकणातला आंबा पीक सगळं मास संकटात आलेला आहे महाराजा, तो पण सगळं बाहेर येऊ दे रे महाराजा. इथल्या पोरांना कामधंदा मिळायला हवं, उद्योगधंदा मिळायला हवाय, ताप पण मिळू दे रे महाराजा. आणि इथल्या रत्नागिरीचा विकास, इथल्या आमच्या रत्नागिरी जिल्ह्याचा विकास म्हणा, भारताचा विकास म्हणा, आमच्या देशाचा विकास होऊ दे रे महाराजा.
हे झालं गाराणं. आता या गाराण्यानंतर थेट आता प्रश्नाची उत्तरं घेऊयात. आता गाराणं ऐकलंय.
सतराव्या लोकसभेमध्ये विनायक राऊत साहेबांनी साधारण चारशे एकोणसत्तर प्रश्न हे सतराव्या लोकसभेमध्ये विचारले गेले. त्याच्यामध्ये विनायक राऊत साहेबांनी एकशे आठ वेळा आपले प्रश्न विचारले. त्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्याच्या संदर्भात जे महत्त्वाचे प्रश्न विचारले त्याच्यामध्ये साधारण भूमिगत वीज योजना जी आहे त्याच्यासाठी एकोणीसशे कोटीची तरतूद केली गेली. सिंधुदुर्गासाठी सातशे एकसष्ट रुपयाची तरतूद केली गेली. ग्रामीण विकास रस्ते याच्यासाठी एकशे नऊ कोटीची तरतूद केली गेली. दोनशे सदोतीस कोटी सिंधुदुर्गासाठी मिळाले. जलमिशन योजना जी पाण्यासाठी आहे त्या जलमिशन योजनेसाठी चारशे ऐंशी कोटी मंजूर केले. सिंधुदुर्गासाठी सातशे सतरा कोटी दिले गेले. रत्नागिरी सिंधुदुर्गासाठी एक अकराशे दहा कोटी आणि त्यात तीनशे वीस गावं ही हर घर योजनेसाठी गेली गेली. धुपेश्वरसाठी हा पर्यटनच्या माध्यमातून धुपेश्वर प्रसिद्धी व्हावा, पर्यटनाला यावा, त्यासाठी तेरा कोटी दिले गेले. गणपतीपुळा हा विकास आराखड्यामध्ये घेऊन गणपतीपुळा जगाच्या नकाशावरती आहे, त्याच्यामध्ये एक्क्याण्णव कोटी गणपतीपुळा.
रुपयासाठी पर्यटनासाठी दिले गेले. अंगणेजवाडीच्या पाणी टंचाई होती तिथे पाणी टंचाईसाठी वीस कोटी दिले गेले. आणि मालवण मातोड मालाडी हा जो रोड जो आहे आणि तिथे जो मालवणच्या इथून जो मालाडी आडवडीवारी जो पर्यटनसाठी जो रोड जो होता तिथे चाळीस किलोमीटर अंतर जे कमी बसत होतं त्या चाळीस किलोमीटर अंतरसाठी अठरा को पंचावन्न कोटी तिथे दिले गेले. विकासाच्या आराखड्याच्या माध्यमातून हे मुद्दे त्यांनी विकासाच्या संदर्भात सगळे त्या तिथे विचारले, त्याचा निधी मंजूर करून घेतला गेला. आणि ह्याच माध्यमातून एकशे आठ वेळा जे प्रश्न विचारले त्याच्यामध्ये तारांकित प्रश्न अनेक वेळा त्या तारांकित प्रश्न हर घर योजना, त्याच्यामध्ये जे रिटायर कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी येणारी पेन्शन त्याच्यासाठी प्रश्न विचारले गेलेले, जलविद्युतच्या संदर्भासाठी जे प्रश्न होते ते विचारले गेले. असे अनेक प्रश्नांची उत्तरं ही विनायकराव साहेबांनी त्या त्या ठिकाणी मांडलेली आहेत.
आता दहा वर्षाचा लेखाजोगा विनायक राऊत यांनी ऐकायला नाही आला.
तो आम्हाला ऐकायला नाही आला.
बर, मग काय केलंय, मग काय केलं आहे, काय केलं नाही असं तुमचं म्हणणं आहे?
निश्चितपणाने त्यांचं काय म्हणणं झालंय ते मला ऐकायला येत नाही किंवा आलं नाही, पण मागील दहा पंधरा वीस वर्ष माननीय आमदार उदयजी सामंत साहेब यांनी रत्नागिरी जिल्ह्याचा कायापालट केला, विकासाच्या माध्यमातून केला. आता बाजूला बसलेलं हे तारांगण असेल, ही विठ्ठल मूर्ती असेल, छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा असेल, विविध ठिकाणी पर्यटनाच्या माध्यमातून रत्नागिरी शहरामध्ये असेल, तालुक्यामध्ये असेल, आता प्राणी संग्रहालय होत आहे किंवा असे मोठमोठे विकासाचे काम होते. शैक्षणिकदृष्ट्या engineering, marine engineering engineering college आलं, नर्सिंग कॉलेज आलं, मेडिकल कॉलेज आलं, अशा प्रकारे शैक्षणिक हब करण्याचा इथं करण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून झाला. जेणेकरून फक्त रस्ते, गटार, पाणी यावर भर न देता शैक्षणिक विकास कसा झाला पाहिजे, तरुणांचा हे झाला, त्या पद्धतीत रोजगार कशा पद्धतीत, भारतीय शिपयार्ड सुरू केली, कोका कोलासारखी कंपनी आली आणि विविध कंपन्या इथं आणण्याचा प्रयत्न करताय. पण जेणेकरून काही असा विशिष्ट समूह आहे की नवीन आलेला प्रकल्पाला इथं विरोध करतो, तो विरोध केल्यामुळे हा विकास थांबलेला आहे. पण माननीय उदय सामंत यांच्या माध्यमातून प्रचंड मोठी विकास कामं इथं रत्नागिरी शहरात असेल, तालुक्यात असेल, पर्यायाने जिल्ह्यामध्ये झाले असेल. पालकमंत्री म्हणून त्यांनी एक वेगळा
दो, दोन वर्षापूर्वी मग खासदारांकडे असं तुम्ही बोर्ड दाखवत असताना त्यांनी काही केलंय असं सांगू शकाल का?
खासदारांनी काय केलंय किंवा नाही केलंय हे म्हणण्यापेक्षा माननीय उदय सामंत यांनी प्रचंड विकास कामं यामध्ये
बरोबर नाही, माझा प्रश्न आहे त्यांनी काय केलंय तुम्ही असं म्हणताय ना, यांनी काय केलं त्यांनी काय केलं यापेक्षा उदय सामंतांनी केलंय. उदय सामंत किंवा आणखी कोणी काय केलंय त्यांनी काय केलं या म्हणण्यापेक्षा खासदारांनी काय केलंय असा माझा सरळ प्रश्न.
खासदारांनी काय काय केलंय खासदार साहेबांनी ते त्यांच्या पक्षाचे लोक सांगतीलच. मला असं ठळक काम कुठलं दिसून येत नाही आहे.
एखादा पाण्यानं अर्धा भरलेला ग्लास असेल तो एखादा माझ्यासारखा सकारात्मक बोलणारा जो माणूस आहे तो म्हणेल अर्धा ग्लास भरलाय, दुसरा म्हणेल अर्धा ग्लास रिकामा आहे. तसं हे गाऱ्हाणं घालणे ही आमची परंपरा आहे आणि त्या पद्धतीनं त्यांनी गाऱ्हाणं घातलं असलं तर त्या परंपरेनं ते घातलेलं आहे. परंतु या देशामध्ये जीडीपी असेल, पर कॅपिटा उत्पन्न असेल किंवा सगळ्या ज्या योजना आहेत गरीब कल्याणाच्या, त्या गाऱ्हाणं घालणाऱ्यांना पण माहिती आहेत. त्यांच्या घरामध्ये सुद्धा दोन मिनिटं
अर्धा ग्लास जो आहे, अर्धा ग्लास भरलेला आहे तो तरी सांगा.
प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून देशभरामध्ये लाखो किलोमीटरचे रस्ते ग्रामीण भागातले जे पूर्वीच्या सरकारमध्ये होत नव्हते त्या-, त्याच्याकरता योजना आणली, मुख्यमंत्री ग्राम रोड रस्ते विकास योजना किंवा प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, याच्या माध्यमातून हे रस्त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर ग्रामीण भागातलं झालं आणि राज्यमार्ग राष्ट्रीय महामार्ग त्या ठिकाणी झाला. आता मिऱ्या कोल्हापूर रस्त्याचं काम चालू आहे. मुंबई गोवा महा-, महामार्ग तीनशे सहासष्ट किलोमीटरचा आहे, त्याच्यातल्या फक्त पस्तीस किलोमीटरचं काम थोडं रखडलंय, त्याला कारण ठेकेदार आहे, पण याचा आता ऐंशी किलोमीटरचं काम झालंय. आज रत्नागिरीहून जर साधारणपणे लांजा सोडलं आणि गोव्यामध्ये जायचं तर दोन तासामध्ये गोव्यात जातो, ही प्रगती आहे.
किती वर्षापासून सुरू आहे काम?
रेल्वेमध्ये सुद्धा काम आठ वर्ष झाली गेली त्याच्यामध्ये सुरू आहे, त्याच्याकरता वेळ लागणार थोडाफार.
असं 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 कधी झालंय का की
अनेक योजना काँग्रेसच्या सरकारच्या आज पण पूर्ण झाल्या, पन्नास वर्ष झाली त्या योजना पुऱ्या नाही झाल्यात. हा जो मुंबई गोवा रस्ता आहे हा पूर्वीच्या सरकारमध्ये दोन हजार चार ला जेव्हा सुरू झाला होता पेण पासून इंदापूर पर्यंत, तो अजून पूर्ण नव्हता झाला. तर त्यामुळे त्या ठिकाणी जर एवढी वर्ष लागली तर आठ वर्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम झाले. सगळ्यात मोठं म्हणजे रेल्वेचं नेटवर्क, रेल्वे इलेक्ट्रिफाईड झाली कोकणातली, आज त्याच्यामुळे सेव्हिंग झालं आणि अनेक रस-, या ठिकाणची जे रेल्वेचे प्लॅटफॉर्म किंवा रेल्वेची स्टेशन्स नव्यानं त्या ठिकाणी झाले.
काय म्हणजे गेल्या काही वर्षांपासून रत्नागिरी किंवा कोकणचा विषय आला की फक्त रिफायनरीवर चर्चा होते, बरंच राजकारण होतं, आंदोलन होतात वगैरे वगैरे, काय नेमकं स्थिती आहे?
नेमकं स्थिती म्हणजे ही तीस वर्षापासून चालत आलेली स्थिती आहे. आपल्याला आठवत असेल दाभोळ वीज प्रकल्प, जैतापूरचा अणुऊर्जा प्रकल्प, तो काय होता तर भारतातली पहिली फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट. दोन हजार मेगावॉट पैकी आज दोनशे वॉट मेगा मेगावॉट सुद्धा वीज तयार होत नाही. दरम्यान जे महाराष्ट्राच्या विजेचा प्रश्न सोडवणार होते तिकडे आज महाराष्ट्रातली वीज ही भारतात सर्वात महागडी वीज आहे. हा म्हणजे आमचं घरगुती बिल जे पूर्वी दीड रुपया होतं त्या काळात, ते आज दहा रुपयाच्या वर जातं. दुकानवाले कमर्शियल जे काही आहेत हे वीस रुपयाने वीज मोजतायत. आणि तो प्रकल्प कोणीतरी समुद्र अरबी समुद्रात बुडवलेला, तो वर काढला, तो एकदम फुगीरच बनवला आणि अख्ख्या महाराष्ट्रातल्या ऊर्जा क्षेत्राला गिळंकृत केलेला आहे. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प जगातला सर्वात मोठा अणुऊर्जा प्रकल्प. इथे लोक विचारतात कंपनी झाली ना, आम्ही म्हणतो कंपनी नाही झाली, फक्त कंपाऊंडच झालं. हे सोळा वर्षातला सोळा वर्षातला आहे, त्याचा प्रकल्प अहवाल सुद्धा बघायला मिळत नाही. तिसरा आलं बारसू. बारसू हे रत्नागिरी जिल्ह्याच्या विकासासाठी गरजेचं आहे. त्यांनी आता गाराण्यामध्ये जे काही प्रश्न मांडले ते प्रश्न त्या रिफायनरीच्या माध्यमातून सोडवले जाणार आहेत, असा एक तरी सरकारी दस्तऐवज आहे का, असा माझा प्रश्न आहे सत्ताधाऱ्यांना. आणि तो जर नाही आहे तर मग सर्वात महत्वाचा प्रश्न, जे प्रश्न आज गाराण्यामध्ये मांडले गेले त्याच्या मुळाशी आहे ह्या जिल्ह्याचा प्रादेशिक नियोजन विकास आराखडा. त्याचा इतिहास असा आहे की एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार पर्यंतच होता, पण दोन हजार एक पासून दोन हजार चोवीस पर्यंत ह्या जिल्ह्याचा विकास नियोजन आराखडा का नाही? तो कायद्याने आवश्यक असतो. रत्नागिरी जिल्हा हा एकमेव जिल्हा आहे की जो महाराष्ट्रामध्ये ज्याचा नवीन प्रादेशिक नियोजन विकास आराखडा नाही.
मग तो एकमेव आराखडा आहे जो रोजगाराच्या विषयाला हात घालतो, जो औद्योगिकरणाच्या विषयाला हात घालतो, जो फलोत्पादनांच्या अनेक विषयाला हात घालतो, पर्यटनाच्या विषयाला हात घालतो, जे जे काही मांडलं गेलं त्या सर्वांना तो हात घालतो. तो गव्हर्नमेंटचा एक रोड मॅप असतो की हे सगळे प्रश्न ह्या जिल्ह्यात कशा पद्धतीने सोडवले जातील, रिसोर्सेस काय आहे. मागचा आराखडा आठशे पानाचा होता, तीन व्हॉल्यूमचा होता. आता आम्ही चौकशीला गेलो, ते सांगतात जुना आराखडा वाळवीने खाल्ला आणि नवीन आराखड्याची प्रक्रिया तयार झालेली नाही.
आराखडा तर तो नाहीये, पण रिफायनरीचा अट्टहास मात्र जास्त आहे, इतका विरोध असून
नाही, रिफायनरीचा अट्टाहास जास्त आहे कारण हे आंतरराष्ट्रीय शक्ती आहेत. जैतापूरचं काय आहे, फ्रान्स आहे, हे सगळे डेव्हलप्ड नेशन्स आहेत.
हा अट्टहास कुणाचा आहे?
हा अट्टाहास त्या परकीय शक्तींचाच आहे आणि आपली सरकार जी काही आहेत ही त्याला नमत आलेली आहेत आजपर्यंत. तीस वर्षाचा हा इतिहास आहे. तुम्ही जर बघितलं दाभोळ वीज प्रकल्पापासून ते आजपर्यंत काय इथे रोजगार जनरेट झाला? ज्यांनी पाच लाख रुपये नको पण नोकरी पाहिजे असे ज्यांनी दाभोळ वीज प्रकल्पामध्ये नोकऱ्या स्वीकारल्या ते आज बारा वर्ष लेबर कोर्टामध्ये आहेत आपल्या गेलेल्या नोकऱ्या परत मिळवण्यासाठी. जैतापूरमध्ये पण तीच परिस्थिती आहे की ज्यांनी नोकऱ्या घेतल्या तुटपुंज्या लोकांनी, कारण एक असं असतं की एक अविश्वासाचं वातावरण तयार झालेलं असतं या कंपन्यांविरोधात. मग जेव्हा ही ऑफर येते पाच लाख घ्या किंवा नोकऱ्या घ्या, बहुतांशी लोक पाच लाख रुपये घेतात आणि मोकळे होतात.
लोकांची आंदोलनं होती, ते रिफायनरीच गेलं होतं, बारसूचं सांगितलं त्यांनी, जैतापूरचा सगळा इतिहास सांगितला. हे हे सगळं हे सगळं इथल्या लोकांना फक्त खेळवलं जातंय का अशा वेगवेगळ्या प्रकल्पाच्या अनुषंगाने?
नाही नाही, आता अशी कोकणी आम्ही लोक तशी आम्ही काही खेळवून घेणारा कोणी लोक नाही आहोत. आम्ही मस्तपैकी आमच्या जमिनी विकल्यात, त्याचे चांगले पैसे घेतलेत, त्याच्यावर नवीन गुंतवणुका केल्यात. बारसू काय असेल किंवा रिफायनरी ते राजापूरचं जे आहे ह्याच्यामधल्या ज्या लोकांनी जे भूमिपुत्र होते त्यांनी चांगले दामदुप्पट पैसे जमिनी विकल्यात, म्हणजे एक प्रकारे कॅपिटल त्यांच्याकडे निर्माण झालं, ते त्यांनी रिइन्व्हेस्ट केलंय. आता ह्याचा कोण विचार करत नाही. जसं मुंबई गोवा हायवे आहे, एक मिनिट पंधरा हजार कोटी रुपये लँड ॲक्विजिशन मधून जमीन मालकांना मिळाले. This is not investment, he development नाही होणार आहे. आता हे पैसे दुसऱ्या ठिकाणी गेले, त्याच्यातून एक सायकल तयार झाली, त्यामुळे कोकणाचा विकास सुरू आहे.
ह्या कोकणामध्ये आंबा, काजू, मच्छी आणि पर्यटन ह्या चार विषयावरती जर संशोधन झालं तर चांगल्या प्रकारे इथे विकास होऊ शकतो. इथे इथे रिफायनरीची गरज नाही आम्हाला, इथे मोठमोठ्या कारखान्यांची गरज नाही आम्हाला. इथे जो आमच्याकडे आंबा आहे त्या आंब्यावर संशोधन होणं गरजेचं आहे. आज आमचा आंबा अडचणीमध्ये आहे, तो अडचणीत कामध्ये आलाय त्याची संशोधन करणं गरजेचं आहे. आंबा हा आमचा इंटरनॅशनल क्रॉप्स आहे आणि इंटरनॅशनल क्रॉप्स असताना ज्यावेळी संशोधन झालं नाही आहे गेल्या चाळीस वर्षामध्ये, पन्नास वर्षामध्ये, हे आज सांगता सत्तेत आम्ही आहोत, पण एकही आम्ही गेले बारा तेरा वर्ष संशोधन केंद्र ते आम्हाला का तर आंब्याच्या मुळापासून आंब्याच्या मोहरापर्यंत जो रोग तयार झालेले आहेत हे सो रोग शोधून काढले पाहिजेत. मग पानावर संशोधन झालं पाहिजे, मुळावर संशोधन होणं गरजेचं आहे, मातीवर संशोधन होणं गरजेचं आहे. हे सगळे पीएचडीचे विषय आहेत. हे सगळे पीएचडीचे विषय कशावर होणार? जर संशोधन केंद्र असेल तर. पण आमच्याकडे विद्यापीठ कुठे आहे? दापोलीला. गेली बारा पंधरा वर्ष मी म्हणतो की दापोलीतलं संशोधन होणं आमच्या आंब्यावरती संशोधन होणार नाहीये. त्यासाठी संशोधन केंद्र रत्नागिरीत पाहिजे. इथल्या आमदाराला, इथल्या खासदाराला, इथल्या मंत्र्यांना कोणालाही समजत नाही. त्यांच्या ते आंबे आंबे व्यापारी आहेत, आंबे शेतकरी आहेत ते, पण तरीही त्यांना आंब्याला समजत नाही, इथल्या मच्छीला समजत नाही.
आंब्याचं आपण घेऊयात. तर आंब्याच्या उत्पादनात किती घट झाली या सगळ्या पर्यावरणीय बदलामुळं?
आंब्याचं उत्पादन गेल्या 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 वर्षी गेल्या वर्षी विद्यापीठाने सांगितलं पंधरा टक्के उत्पादन आलं.
वेगवेगळ्या
आता पंधरा टक्के उत्पादन आलं म्हणजे हे आलंय काय, दुष्काळ आहे. जर दुष्काळ आहे तर दुष्काळ जवळ गव्हर्नमेंट जाहीर करायला पाहिजे होता. हे जर घाटावरती असतं तर, विदर्भात असतं तर, पण पश्चिम maharashtra असतं तर ह्याचं काय असं लगेच शेतकऱ्यांना त्या नुकसान भरपाई मिळाली असती. पण आमच्याकडे नुकसान भरपाई एक टक्के एक पैसे मिळाले नाहीये आम्हाला. गेल्या दोन हजार सतरा साली ज्या वेळेला पाऊस पडला त्यावेळेला तीन महिन्याची आम्हाला त्यांनी व्याजमाफी दिली म्हटलं, अजून तीन महिन्याची व्याजमाफी मिळाली नाही मला. मी अजून दरवर्षी बँकेत जाऊन खेपा मारतोय. म्हणजे यांच्याकडे एवढे पैसे भ्रष्टाचार करायला आहेत, पण शेतकऱ्यांना मिळाला तीन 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 महिन्याचं व्याज म्हणजे मला समजा मी तीन लाख कर्ज घेतलं म्हणजे तीन लाखच कर्ज घेतो मी. तीन लाख कर्ज काय घेतो तर मला तीन लाखाच कर्ज मिळतं मला माझ्या बागेप्रमाणे. तर तीन लाखच कर्ज घेऊन मला व्याज किती माफ मिळणार? तीन हजार मिळणार व्याज मिळणार.
आंबा उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत त्याच्या संदर्भात म्हणजे इथं संशोधन केंद्र असावं, जे नुकसान झालं त्याला मदत असावी, मिळायला हवी.
साहेब बरोबर आहे तुमचं म्हणणं, कारण ही इथला जो लोकप्रतिनिधी आहे, इथले लोकप्रतिनिधी आसवा तालुक्याचे उदय सामंत साहेब आहेत, त्यांची सुद्धा महत्वाची भूमिका आहे की त्यांनी तालुक्यातल्या लोकांकडनं मतदान घेतलेलं आहे. आणि सर्वसाधारण पाहिलं गेलं तर तालुक्यातल्या एकशे दोनशे दोन गावामधल्या लोकांकडे आंबा व्यवसाय आहे आणि प्रत्येक माणूस हा आंबा करतो. तर त्या लोकांना आज रोजी गेल्या वीस वर्षामध्ये आमच्याकडे असे असे दोन प्रोजेक्ट आलेले आहेत. त्या प्रोजेक्टमुळे सुद्धा आमच्याकडे आंबा व्यवसायाला नुकसानीला सामोरं जायला लागतं. त्याच्यामध्ये एक फिनोलेक्स आहे, जिंदाल आहे. फिनोलेक्सचे जर तुम्ही माहिती घेतली तर त्याचं होणारा प्रदूषण हे किती प्रमाणात समुद्रातलं पाणी वर काढलं जातं, त्याची उष्णता किती होते, त्याची आर्द्रता किती येते. तीन वाजता हे प्रोजेक्ट चालू केले जातात आणि आंबा व्यवसाय जो आहे तो आंबा व्यवसाय पूर्णपणे त्याच्यामध्ये भरडला गेलेला आहे. हा सगळ्यात मोठा दुष्काळाचा परिणाम आहे. आणि दुसरा विषय आहे परत त्याच्या मत्स्य व्यवसाय. मच्छी व्यवसाय करत असताना इथे बहुतांशी
मत्स्य व्यवसायाचं घेऊ, मग याला दो दोषी कुणाला धरायचं, याचा आरोपी कोण आहे? कोणीतरी असलं पाहिजे ना की बाबा याचं.
याचा आहे आहे ना, याचा आरोपी आज देश कोण चालवतोय, सरकार म्हणून कोण आहे? भारतीय जनता पार्टी हे सरकार आहे. सरकार सरकार हे केंद्रबिंदू आहे. केंद्रबिंदूचा जेव्हा नेता सरकारच्या उच्चतम पदावरती असतो त्यावेळेला इथल्या लोकप्रतिनिधी सगळ्यांची भूमिका आहे. ती नुसती भारतीय जनता पार्टीची नाही, राष्ट्रवादीची नाही, काँग्रेसची नाही, शिवसेनेची नाही, सगळ्यांनी एकत्र मिळून एकोप्याने जर सगळ्यांना न्याय द्यायचा असेल तर सगळ्या राजकीय पक्षांनी एकत्र येऊन आपला जो व्यवसाय त्या व्यवसायावरती पूरक असणारे आपला लोकप्रतिनिधींनी हे सगळे मतदार जे आहेत त्यांना सक्षम करणं गरजेची हे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची, लोकप्रतिनिधी जरुरी आहे.
मच्छीमारांचा विषय आता ते सबसिडीचा विषय बोलले. सबसिडी तीन तीन वर्ष मिळत नाही. आधी तीन वर्षानंतर काही काळ थोडा येतो आणि मिळतं. आत्ता पण मंजूर झाले फक्त सात महिन्याची. दुसरी गोष्ट, ज्या संस्था डिझेल वितरण करतात त्याला पूर्वी जसं पेट्रोल पंपवाल्याला कमिशन मिळतं तसं मच्छीमार वितरण एक नया पैसा मिळत नाही. इंडियन ऑइल भारत
ऐका ऐका, कोणीतरी तुमच्यापैकी आता सत्तेतले कोणीतरी उत्तर द्यावेत अशी अपेक्षा आहे. हा,
भारत पेट्रोलियम इंडियन ऑइलचा जी कंपनी आहे एक नया पैसा पण वितरण करणारा कमिशन देत नाही. दिल्लीपर्यंत जाऊन सगळं बोलणं करून आलो, राज्याकडून झालं, सगळं काय बोलणं झालं, करतो हा शब्द फक्त मी तुमचा आहे, मला फक्त मतं द्या, मोठी करा, तुम्हाला देतो, पण देत काही नाहीत.
माझा अवस्था आज मच्छीमारांची अवस्था काय?
एकदम बेकार आहे. मच्छी कमी मिळते, त्यांचं काही भागत नाहीये. आता कित्येक लांचीच बंद आहेत. ऐकलं काय? डिझेल परतावा मिळतो पण कित्येक वर्षानंतर.
मग याला जबाबदार कोण?
शासनच.
कोणतं शासन?
शासनाकडे, राज्य शासनाने यायचं पण केंद्र शासन पण.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. परताव्याचा विषय जो आहे ना, परतावा म्हणजे गव्हर्नमेंट आपल्या खिशातले पैसे देत नाहीये.
जीएसटी सीएसटी माफ करते.
गव्हर्नमेंट आपल्या खिशातले परतावाचे पैसे देत नाहीये, तर परतावे पैसे आमच्या खिशातले पैसे म्हणजे त्या मच्छीमारांच्या खिशातले पैसे काढून जे घेतले असतात तेच पैसे त्यांना परतावा म्हणून परत द्यायचे आहेत. ते काय स्वतःच्या खिशातले पैसे देणार नाहीयेत, पण ते पैसे द्यायला त्यांना पाच पाच सहा सहा वर्ष लागतात आणि त्यासाठी उपोषण करायला लागतात, भानगडी करायला लागतात, रत्नागिरीपासून मुंबई दिल्लीपर्यंत धावायला लागतं. हे सगळं इथला गाव मच्छीमार करतो. म्हणजे शासन काही देत नाही. शासन आपल्या खिशातले पैसे दिले दाखवतो फक्त, देत नाही. पैसे आमचेच आणि आमच्या इथं आम्हाला भीक दिल्या का दाखवणार की आम्ही तुम्हाला दिले म्हणून.
म्हणजे कोकणाला सगळ्यात जास्त एक्सपोर्ट करन्सी मिळवून देणारा जो व्यवसाय आहे आणि तो चांगल्या पद्धतीने इथं आपल्याकडं वेअर हाऊसेस नाही आहेत. म्हणजे जर आज मासे चुकून जास्त मिळाले तर ते फेकून द्यायचे, बरोबर. यांत्रिकी जेटी नाही आहेत ज्या इतर इतर सगळ्या याच्यामध्ये स्टेटमध्ये ज्या यांत्रिकी जेटी आहेत ते यांत्रिकी जेटी आपल्याकडे इथं नाही आहेत. अशा पद्धतीने एलईडी फिशिंग जे आहे बाहेर परराज्यातून येणाऱ्या ज्या लॉन्चेस आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी बऱ्यापैकी इथले अधिकारी आहेत हे निष्फळ ठरल्याचे दिसतंय, बरोबर. असे अनेक मुद्दे मच्छीमारांच्या संदर्भामध्ये इथले आहेत.
मच्छीमारांच्या संदर्भात
कोकणाचा विकास तर झालेला नाही आहे. कोकणाला खासदार बरंच दिल्यानी आणि कोकणाला एक कॉर्नर पीस करून ठेवल्यानी आहेत आणि जे काही इंडस्ट्री येतात ते त्यांना नाकार करतात. मग आपण का नाही इथं टुरिझम करूया, एक टुरिझम हब करूया. जसं आपल्या बाजूचं स्टेट गोवा आहे, ते टुरिझमवर चाललंय ना. आपल्याकडे क्रिस्टल बीच आहेत, का नाही आपण बाहेरनं इन्व्हेस्टमेंट यावया, फाय स्टार हॉटेल बनवूया, रिसॉर्ट्स बनवूया, बरंच काय चालू शकतो टुरिझममध्ये. तर इथचं इन्फ्रास्ट्रक्चर
मग तुम्हाला कोण अडवतोय? तुम्हाला कोण अडवतोय?
मला कोण अडवतंय? तुम्ही ह्यांना विचारा ना, हे अडवतायत.
ते तुम्हाला म्हणजे व्यक्तीच्या व्यक्तिगत असं नका घेऊ. इथल्या लोकांना, रत्नागिरी इथल्या जिल्ह्यातल्या लोकांना कोणी अडवतंय? कोकणातल्या लोकांना कोणी अडवतंय?
हे जे खासदार प्रेझेंट खासदार आहेत आणि ह्याच्या आधी खासदार झाले, त्यांना केलं काय? मग त्यांना केलं काय? आज मी इंडिपेंडंट ह्याच्यासाठी उभा आहे की मला कोकणाचा विकास करायचा आहे, मुलांना शिकवायचं आहे, कार्यकर्ते नाही बनवायचे आहेत मला, मला कार्यकर्ते नाही बनवायचे आहेत, मला त्यांना शिकवायचं आहे.
हा बर
आज इथं युनिव्हर्सिटी नाही आहे, आज चांगलं एअरपोर्ट नाही आहे, इन्फ्रास्ट्रक्चर तर अजिबात नाही आहे, हॉस्पिटल सरकार हॉस्पिटल नाही. गरीब जो दहा हजार कमवणारा आहे त्याच्या घरात एक समजा हार्ट अटॅक झाला तो कुठं जाणार, कुठल्या हॉस्पिटलला जाणार?
तर आपल्याला हे सर्व करायचं आहे. आणि आता समजा एक ऍक्सिडेंट झाला आणि अँब्युलन्स पाहिजे, त्याच्याकडे पाचशे रुपये नाही, तो अँब्युलन्स कसं बनवणार? तर का नाही आपण एक कॉल सेंटर करणार? त्या कॉल सेंटरच्या ह्यांना आपण त्यांना मदत करू शकतो.
दोन हजार चौदा मध्ये केंद्रात सरकार आहे, बराबर बीजेपीचे आहे, पण त्याला त्यांनी टिकूनच नाही ठेवलंय. फक्त नावं सांगतायत की ही ती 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 ती. अहो त्याला टिकून ठेवा ना, हे आमचं मत आहे. आणि वाढत जा. काय असंच काय मूल जन्माला की लगेच मोठं होतं काय? ते करा कामं तर होणार, हेच आमचं मत आहे. उगाचच खोटं सांगू नका की बाबा आम्ही हे केलं ते केलं, ते नाही.
तुम्ही सांगितलेलं खरं आणि त्यांनी सांगितलं खोटं असं म्हणायचं का?
आणि दुसरं ते केलं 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 खोटं म्हणजे मी आता निष्- सगळं सिद्ध करून दिलं ना साहेब.
तुम्ही म्हणले की हा मतदारसंघ किती
ऐका जरा एक मिनिट, अजून एक सांगतो, काय झालं दोन हजार चौदाला काय देशात खूप महागाई होती का? काढा डॉजियर, काढा डिझेलचे हे सगळे आकडे काढा. पस्तीस रुपये डिझेल करू पासष्ट रुपयाचं, अहो एकशे एकशे सात रुपये झालं, बरोबर आहे ना? तीनशे अठ्ठ्याण्णव मेरे माई और बहनों, तुमको गाव गाव में तीनशे अठ्ठ्याण्णव रुपये गॅस होता, तुमको गाव गाव में डिझेल गॅस.
सांगतो, बहुत हो गई महंगाई की मार, अबकी बार.
मार बस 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 बस. अहो अकराशे वीस रुपये गॅस केला, परत त्या निवडणुका लागल्या, शंभर कमी शंभर कमी आठशे पर्यंत गेलं.
हा,
पंधरा लाख हर किसान के आएंगे. अहो पहिले त्यांच्या हमी बोनची योजना तरी पूर्ण करा. काँग्रेसनं काय नाही केलं, आघाडीने काय नाही केलं.
अबकी बार.
अबकी बार नाही, महंगाई की सरकार. सात मेला ऐका, हा सात मेला ही जी देशाची वाट लावलेली आहे ना, सात मेला इकडची सत-, इकडची इकडची जनता सात मेला वाट लावणार यांची, आणि विनायक राऊत बहुमताने निवडून येणार आहे.
व्यापारी आहेत, त्यांनी स्वतःचे सा- चार साडेचार लाख रुपये यंदा टॅक्सला दाखवले आहेत, इन्कम टॅक्सला. त्यांनी वाढवले की कमी झाले ते त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी किती दाखवायचे साहेब, कळलं काय? ते ते चोरी करतायत, दाखवत नाहीत सरकारला पैसे किती दिलेत ते.
त्यांचं उत्पन्न उत्पन्न तीन पटीनं वाढलं का?
साहेब, ते व्यापारी आहेत, नोकरदार नाही आहेत. व्यापारी आहेत, नोकरदार नाही आहेत.
बरं दादा या, दादा या, दादा या, या दादा या इकडे या ना.
हा, तुम्ही बोला साहेब, बोला आहे माने साहेब.
मला सांगा, मला सांगा की आता तुमचं वय किती आहे? त्रेचाळीस वयाचे इथे, त्रेचाळीस वयाचे आहेत, त्रेचाळीस वय आहे. तेहतीस वर्षाला तुमचं इन्कम काय होतं
तेहतीस वर्षाला इन्कम माझं साधारण अ, महिना पाहिजे की एक साधारण पंधरा सोळा हजार रुपये, एक साठ सत्तर हजार रुपये.
महिन्याला? आता किती झाले? बघा, यांचं वाढलंय उत्पन्न, यांचं वाढलंय उत्पन्न, यांचं वाढलंय, सर्वसामान्यांचं नाही वाढलं. थांबा, मी एक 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 यांच्याकडे जातो. बघा आता हे कसं मस्त की
सांगतो तुम्हाला, ते आता शकील चव्हाण साहेब जे बोलले, गोदाड साहेब बोलले, चव्हाण साहेब बोलले, याचा अर्थ असा की आज प्रत्येकाने आपलं स्वतःचं घर वाचवलं पाहिजे, जी स्वतःची जी कमाई आहे ती वाचली पाहिजे. ते वाचवण्याकरता आपल्याला काय करावं लागेल सांगा? पहिलं आपल्याला देश वाचवावा लागेल. देश वाचवायचा असेल तर संविधान वाचवावं लागेल. संविधान वाचवायचं असेल तर त्याला चिलखत लागेल. ते चिलखत फक्त महा महाविकास आघाडीच्या फक्त उमेदवारच देऊ शकतात. त्यांना ते मतदान केलं तर आपला देश वाचू शकतो. देश वाचवणे आता महत्वाचं आहे.
मोदी सरकार जे आहे तर गेली तीन टर्म आहे, आता चौथी टर्म सुद्धा येणार आहे. उगीचच उगीचच कुठलंही जनता कोणालाही निवडून देत नाही. जो देशाचा विकास करतो, जो जनतेचा विकास करतो, त्यालाच कोणतीही जनता निवडून देत असते. सर्वांगीण विकास जर हवा असेल तर ह्यावेळेला मोदी सरकार पुन्हा येणार ह्याची आम्हाला खात्री आहे. आणि इथे सुद्धा इथे सुद्धा रत्नागिरीचा सर्वांगीण विकास जो आहे तो उदय सामंत जे आहे तर ते चार टर्म निवडून आलेले आहेत. लोक खुळी नाहीत निवडून द्यायला. त्यामुळे हा जो इथला सर्वांगीण विकास जो आहे तिथे वरती देशात बसलेले मोदी साहेबच करतायत, शहा साहेब करतायत, इथे राज्यात फडणवीस आहेत, आमचे एकनाथ शिंदे साहेब, इथे रत्नागिरीत उदय सामंत साहेब आहेत, हेच इथे विकास करतायत म्हणून ते चार चार टर्म निवडून येत आहेत. हे हे सर्वात महत्वाचं आहे.
विकास करतायत, पण विकास करताय असं म्हणतायत, पण पण सुरुवातीला शब्द होता तो कॅलिफोर्नियाचा.
आधी सर्वात महत्वाचं आंब्याचा विषय असेल, मच्छीचा विषय असेल, ह्या नॅचरल कॅलॅमिटीज आहेत.
इथल्या इथल्या तरुणांच्या रोजगाराचाही विषय आहे ना.
रोजगाराचा रोजगाराचाही विषय आहे, सगळ्याचा विषय आहे. लक्षात आलं की नाही? सर्वात महत्वाचं इथे रोजगार येणं, रोजगारासाठी औद्योगिकरण होणं आवश्यक आहे. औद्योगिकरणाला जर विरोध करत असतील तर हे सर्वात मोठी चूक आहे. औद्योगिकरण झालंच
हा, ते म्हणतायत औद्योगिकरणाला विरोध करतायत. तुम्ही काहीतरी बोलत होते आता. हा, बोला बोला. हा, सांगा ना.
जे के जे के बंद झाले बोल.
रोजगार रोजगार ते म्हणतायत ना, औद्योगिकरण बंद झालं. जे इथे चालू होतं, अनेक लोक तिथे काम करत होते, त्यांची कुटुंब चालत होती, ती जे के फाईल कंपनी आज का बंद झाली? सर्व जे के फाईलचे कामगार रस्त्यावर आले, ते रिक्षा चालवून आपला उदरनिर्वाह करतायत. आणि आताचे सध्याचे विद्यमान उद्योगमंत्री आहेत, त्यांनी उद्योगधंदे औद्योगिकरण हे इथे आणलं पाहिजे.
दोन हजार एकोणीस सालामध्ये भारतीय जनता पार्टीने तत्कालीन शिवसेना युती होती, आदरणीय विनायक राऊत साहेब त्याचे खासदारकीचे आमचे उमेदवार होते. आम्ही भारतीय जनता पार्टीनं त्यांना मतदान केलं होतं. आज भारतीय जनता पार्टी आज आम्ही त्यांच्याबरोबर नसल्यामुळे स्वाभाविकपणानं भारतीय जनता पार्टीची दोन लाख मतं ही त्यांना मिळणार नाही आहेत. मग ते निवडून कसे येणार हा माझा प्रश्न आहे. त्यामुळे ते निवडून आले ते भारतीय जनता पार्टी म्हणून निवडून आले.
नाही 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 तुमच्या लोकांच्या समोर आता काय करणार आहात हे सांगणार आहात?
लोकांसमोर हा विकसित भारत करण्याकरता कॅलिफोर्निया आमचा शब्द कधी, आमचा शब्द आहे आत्मनिर्भर भारत आणि विकसित भारत.
कॅलिफोर्निया करणार का? स्वर्ग करणार का? नाही नाही, तुमचा आत्मनिर्भर जिल्हा होणार का?
आम्ही शंभर टक्के आमचा आत्मनिर्भर जिल्हा होणार.
शंभर टक्के आत्मनिर्भर जिल्हा. तुमचं तुम्ही तरी मत सहमत आहे का?
मी ऐकलं, लक्ष नव्हतं माझं काय.
पंधरा लाख आले नाही, पंधरा लाख आले नाहीत, पंधरा लाख स्मॉल सिटी झाले नाही. गॅसच्या किमती ज्या आहेत चारशे पंच्याण्णव वरनं अकराशे झाल्या, सतराशे पंच्याहत्तर रुपये झाल्या, बेरोजगारी गेली नाही.
या बरं, आता आता आम्ही इथं थांबतोय. तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार आहेत. सुरुवातीला मी हा शो सुरू करताना मी असं म्हणालो होतो की ही देवभूमी आहे ही, निसर्गानं निसर्गानं भरभरून दिलेलं आहे. आणि इथं आंबा उत्पादक शेतकरी आहेत, काजू उत्पादक शेतकरी आहेत, मच्छीमार आहेत आणि इथलं जे स्वर्ग आहे ते आणखी चांगलं करण्याचा प्रयत्न सगळे करतायत असं म्हणालो होतो आणि त्या दृष्टीनं सुरुवात केली होती. पण इथं आल्यानंतर लक्षात आलं की विकास झालाय असे दावे दोन्हीकडून होत आहेत. केंद्रात आमची सत्ता, राज्यात त्यांची सत्ता, मधले पंधरा वर्ष काय झाले, साठ वर्ष काय झाले, हे सगळ्या गोष्टी इतर चर्चेला आलेल्या आहेत. पण पुन्हा तोच प्रश्न आहे की दोन हजार चोवीसची ही निवडणूक होत असताना जनतेच्या समोर हे काय म्हणून जाणार आणि जनतेला आणखी कुठला जाहीरनामा ते समोर ठेवणार. पण एक गोष्ट आहे की इथल्या सगळ्या आंबा उत्पादक, काजू उत्पादक शेतकरी, इथले मच्छीमार, इथले तरुण मुलं ज्यांना रोजगार पाहिजे त्या सगळ्यांसाठी काम करणं अपेक्षित आहे. आज रत्नागिरीमध्ये आम्ही इथंच थांबतो आहे. उद्या दुसऱ्या जिल्ह्यात जाऊन पुन्हा आवाज महाराष्ट्राचा शो तुमच्यासमोर आणणार आहोत. तुम्ही पाहत राहा saam TV.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.